हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, सुनबाई जे आहे ती सोनाली. तर सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे आषाढी एकादशी. एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला, आता आपल्याला आरतीला जायचं आहे. तर नंतर बघणार आहोत आपण छान रेसिपी.
कशी चुकीचे म्हणते माहिती आहे? तुम्हाला सांगितले.
इथं झालेली आरती, प्रसाद वाटप चालू आहे. द्या या. झाले. इथं प्रत्येक जण प्रसाद वाटत असतं. तर आज एकादशी, मोठी गर्दी दर्शनासाठी. देवाचं हे लावताय. एवढी गर्दी आहे. आपले झालेले दर्शन. छान सकाळचीच आरतीला आलो होतो. असा प्रसाद आहे, शेंगदाण्याची खीर, राजगिरा लाडू, केळी, खिचडीचा प्रसाद, पेढा. आम्ही आलेलो आहे आरतीवरून. तर चला, सकाळी 6 ते संध्याकाळी 8पर्यंत आपलं रुटीन शेअर करणार आहे. आणि छान असा बघा हे लावलेलं आहे. तर सिन्नरमध्ये भव्य दिव्य असं झालेलं वारकरी भवन, तर महाराष्ट्रात एक नंबर आहे. तुम्हाला छान दर्शन दिलं, दर्शन घ्या.
Good morning. आज आहे आखाडी एकादशी. एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. रेसिपी आपल्या किचनमध्ये साबुदाणा आणि बटाट्याचे कटलेट आई बनवणार आहे. चला, किचनमध्ये आईंची रेसिपी बघूया आपण.
इथं साबुदाणा घेतला आहे मी, छान भाजून घ्यायचा. भाजला की हलका होतो साबुदाणा, दळायला थोडं सोपं जातं आपल्याला. तर आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. इथं साबुदाणा आपला झालेला आहे भाजून. बघा, असं थोडा लालसर लालसर दिसतो. आता हा थंड होऊ द्यायचा आणि मग मिक्सरला आपल्याला बारीक करायचा आहे. असा झालेला आहे भाजून. हा दळून घेऊ, थोडा गरम आहे.
शेंगदाणे त्याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे. साबुदाणा भाजला तसा. इथं शेंगदाणे पण झालेले भाजून. इथून इथं साबुदाणा पण झालेला आहे. तर आपल्याला याची बारीक दळून घ्यायचं आहे मिक्सरला. 3 बटाटे मी सालटं काढून घेतले. आता याचा आपल्याला किस करून घ्यायचा आहे बारीक किसणीने. तर साबुदाणा इथं थंड झाला आहे, तर आता आपण दळून घ्यायचं आहे. तर मी एक वाटी घेतलं आहे प्रमाण. तुम्ही जेवढं म्हणजे तुमच्या घरात कुटुंब आहे मोठं त्याप्रमाणे घ्या. एक वाटीऐवजी 2 घ्या. चला आता मिक्सरला याची बारीक पेस्ट करायची. असं थोडं थोडं आता मी गाळून घेते आहे. चला असं मी थोडं थोडं दळून घेते आहे. बघा असं बारीक पीठ होतं आहे. चला इकडं झालेला आहे साबुदाणा आपला दळून. इकडं शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आपल्याला बारीक. आणि नंतर याच भांड्यामध्ये 2-3 हिरव्या मिरचीचं पेस्ट करून घ्यायची आहे. तर असं झालेलं आहे दळून. आता आपण काढून घ्यायचं आहे भांड्यात. आणि याच मिक्सरच्या भांड्यात मिरच्या दळणार आहे मी 2-3. तर इथं मी ना बारीक किसणीने किसते. बघा बारीक किसणी, 3 बटाटे बारीक किसून घेते. तर बघा मी 3 बटाटे घेतले आणि छान असे बारीक किसून घेतले. बारीक किसणीने त्यातला पूर्ण स्टार्च काढून टाकायचा आहे. चला इथं किस, बटाट्याचा किस आणि आपण भाजून घेतलेलं साबुदाण्याचं पीठ. तर इथं तुम्ही साबुदाण्याचं वापरायचं नसेल तर भगरीचं पण घेऊ शकता. इथं चवीप्रमाणे मिरची घ्यायची, इथं मीठ घ्यायचं आहे चवीप्रमाणे. तर इथं मी पोहे खायचे 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. आपल्याला पाणी न वापरता हे मिक्स करायचं आहे. पाणी नाही वापरलं आहे मी, पण अजून आपण थोडं पीठ घेणार आहे मी इथं. चला इथं थोडं पाणी घेणार आहे मी. पोहे खायचे 3 चमचे आणि भिजत ठेवायचं. 5 ते 7 मिनटं छान भिजू द्यायचं. परत वाटलं तर आपल्याला पाणी आपण घेणार आहे. आता हे 5-7 मिनटं ठेवून देऊ. चला आपलं बॅटर बघू. हे छान भिजलं आहे. थोडं पाणी मी घेणार आहे. चला इथं झालेलं आहे. आता छान मिक्स करून साबुदाण्याचं पीठ जे असतं आपण भाजून घेतलेलं तर ते छान फुलतं आणि असं छान झालं बघा. तर चला मी आता असं करून घेते. तर बघा छान असं करून घेतलं मी.
याचे दोन भाग करणार आहे आणि छान असं छोटे छोटे आपल्याला याचे कट मारायचे, असे कट मारून घ्यायचे. चला, असा आकार देऊन घेतला छान. चला, आता आपण एक एक सोडून घ्यायचं. चला, कलर छान आला, छान पलटी करून घ्यायचे. चला, इथं झालेले आपले करून छान झाले बघा, कडक आवाज येतोय. दही बघा, दही तुम्हाला एक वाजवून दाखवते मी. बघा किती कुरकुरीत आवाज येतोय. असं कुरकुरीत आवाज येतोय बघा, आणि आतून एकदम सॉफ्ट. बघा किती सॉफ्ट झाले. तर नक्की ट्राय करा आणि छान एकादशीला नक्की ट्राय करा. बघा दही आणि हे त्यासोबत मिरची. इथं चालू आहे भजे. तर हे उपवासाचे. तर बघा हे छान असे कुरकुरीत. वरून कुरकुरीत, आतून सॉफ्ट. ही पण रेसिपी आली आहे, नक्की बघा. ही पण येणार आहे. तर हे पण छान बेसन पीठ, सॉरी, साबुदाणा भाजून आणि त्याचंच केलेलं आहे. हे पण कुरकुरीत आहे, दहीसोबत छान लागल. आणि हे बटाटा उकडून केलेले आहे, यात पण भाजून साबुदाण्याचं पीठ वापरलेलं आहे. तर या तिन्ही रेसिपी आलेल्या आहे चॅनलवर, नक्की बघा. आणि यातली कोणती फराळाची रेसिपी आवडली ते पण सांगा कमेंट बॉक्समध्ये.